श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या लाडक्या बाप्पाची गणेश जयंती गुरुवारी म्हणजे उद्या आहे. तर या दिवशी कुठली सेवा करावी गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी आणि काय काय उपासना करावी हे या व्हिडिओमधनं तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आपल्या गणपती बाप्पाची सेवा करायला तर सर्वांनाच आवडतं, त्यामुळे ही सेवा तुम्ही पण नक्की करा आणि गणपती बाप्पाचे आशीर्वाद मिळवा. श्री स्वामी समर्थ. तर सेवा श्री स्वामी समर्थ. श्री गणेश जयंती, श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या, म्हणजेच ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्दशी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला आहे आणि या दिवसापासूनच आपण गणपती बाप्पाची पूजा अर्चना करायला सुरुवात केली आहे. माघ च शुद्ध चतुर्दशी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असतात. म्हणजे या दिवशी गणपती बाप्पा हे आपल्या पृथ्वी तलावावर फिरत असतात असं म्हणतात. माघी श्री गणेश जयंतीच्या दिवशी हे उपाय तुम्ही नक्की करा आणि गणपती बाप्पाची सेवा करा. श्री गणेशाचा नामजप दिवसभर करा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा तुम्ही दिवसभर करा. श्री गणेशाची भावपूर्ण पूजा आणि आरती करा. श्री गणेशाला लाल फूल आणि दुर्वा व्हा. गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल खूप प्रिय आहे, ते वाहिले तरी चाल. सायंकाळी श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. माघी श्री गणेश जयंतीला गणपतीची पूजा कशी करावी हे मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात तुम्हाला सांगते. श्री गणेश पूजेला आरंभ करण्यापूर्वी पूर्वी पुढील प्रार्थना करावी. हे श्री गणे गजानना, या पूजाविधीद्वारे माझ्या अंतःकरणात तुझ्याप्रती भक्तिभाव निर्माण होऊ दे आणि तुझी सेवा माझ्याकडून उत्तरोत्तर घडू दे. या पूजाविधीतून प्रक्षेपित होणारे चैतन्य तुझ्या कृपेने मला अधिकाधिक ग्रहण करू करता येऊ दे आणि तुझी कृपादृष्टी माझ्यावर आणि माझ्या परिवारावर राहू दे, अशी प्रार्थना गणपती बाप्पाला अगोदर करायची आहे. श्री गणेशाला अनामिकेने गंध, हळद कुंकू लावावे.
पूजा करताना श्री गणेशाला उजव्या हाताच्या करंगळीजवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने गंध लावावे. श्री गणेशाला हळद कुंकू वाहताना आधी हळद अन नंतर कुंकू उजव्या हाताच्या अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन चरणावर व्हावे. अंगठा आणि अनामिका जोडून निर्माण होणाऱ्या मुद्रेमुळे पूजकाच्या देहातील अनाहत चक्र जागृत होते. त्यामुळे भक्तिभाव निर्माण होण्यास सहाय्य होते. आणि गणपती बाप्पाला हळद कुंकू हे कपाळी न लावता चरणी व्हावे. श्री गणेशाला लाल जास्वंद किंवा लाल रंगाची फुलं अत्यंत प्रिय आहेत. लाल रंगाची फुले व्हावेत. विशिष्ट म्हणजे फुलांमध्ये विशिष्ट देवे देवतेचे तत्व आकृष्ट करण्याची क्षमता अन्य फुलांच्या तुलनेत अधिक असते. श्री गणेशाला तांबड्या जास्वंदाची फुले व्हावेत किंवा लाल जास्वंदाची फुले व्हावेत. या फुलांकडे गणेश तत्व अधिक प्रमाणात आकर्षित होते आणि त्या तत्वाचा आपल्याला लाभ होतो. देवतेच्या चरणी फुले विशिष्ट संख्येत किंवा विशिष्ट आकारात वाहिल्यास त्या फुलांकडे देवतेचे तत्व लवकर आकृष्ट होते. या तत्वानुसार श्री गणेशाला फुले वाहताना ती आठ किंवा आठच्या पटीत म्हणजे आठ किंवा सोळा, बत्तीस अशी व्हावी आणि शंकरपाळाच्या आकारात व्हावीत. श्री गणेशाला दुर्वा व्हावे. दुर्वांमध्ये श्री गणेशाचे तत्व आकृष्ट करण्याची क्षमता अत्यधिक प्रमाणात असते, म्हणून श्री गणेशाला दुर्वा व्हाव्यात. त्यामुळे श्री गणेशाचे तत्व मूर्तीत येते आणि देवतेच्या तत्वांचा आपल्याला अधिक लाभ होतो. दुर्वा वाहताना श्री गणेशाला दुर्वा नेहमी विषम संख्येने न्यूनतम तीन किंवा पाच, सात, एकवीस इत्यादी व्हाव्यात. श्री गणेशाला व्हावयाच्या दुर्वा नेहमी कवळ्या असाव्यात. दुर्वांना तीन, पाच, सात अशा विषम संख्येच्या पात्या असाव्यात. दुर्वा वाहताना तुम्ही एकवीसची एक गड्डी, एक पूड अशा एकवीस किंवा सात, पाच अशा वाहू शकतात. श्री गणेशाला चंदन, केवडा, चमेली गंधाच्या उदबत्तीने दोन वे वेळा ओवाळावे. श्री गणेशाला हिला हिना गंधाचे अत्तर अर्पण करावे. गणपती बाप्पाला हिना गंध असलेलं अत्तर तुम्ही अर्पण करू शकता. श्री गणेशाची आरती करावी. श्री गणेशाची पूजा झाल्यावर गणपती बाप्पाची जी आपण नेहमी आरती म्हणतो, सुखकर्ता दुःखहर्ता, ही आरती म्हणावी. ही आरती समर्थ रामदास स्वामी यांनी रचलेली असल्याने तिच्यामध्ये मुळातच चैतन्य ओतप्रोत भरलेले आहे. तर तुम्ही गणपती बाप्पाची आरती आणि गणपती अश अथर्वशीर्षचे पठण करायचे आहे. श्री गणेशाला आठ किंवा आठच्या पट पटीत प्रदक्षिणा घालाव्यात. गणपती अथर्वशीर्षचे पाठ करावे. यामुळे गणपती बाप्पाची कृपा आपल्याला लाभते. जेवढी होईल तेवढी सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तुम्हाला गणपती बाप्पाची उपासना दिवसभर करायची आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.